नमस्कार, छत्रपती Educare मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपला आपण या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत की खूप जणांना हा प्रश्न पडतो की ओपन category चा cut-off हा नेहमी हा जास्त का जातो, जास्त जाण्यामागचे कारण काय, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बाय माहिती करून घेऊया. खास करून जर आपल्या व्हिडिओमध्ये बघायचं असेल तर आपल्याला M B B S आणि B D S, B A B H M S या या मेडिकल फील्डमध्ये मेडिकल फील्डमध्ये का का ओपन category चा cut-off जास्त जातो याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊन घेऊ घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते फॅक्टर डिपेंड करतात, कोणकोणते फॅक्टर अफेक्ट करतात, कोणकोणत्या गोष्टी आहेत किंवा त्या ओपन category च्या cut-off वर अफेक्ट करत असतात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन category च्या सीट सर्व category साठी खुले असतात. खुला प्रवर्ग म्हणजे याच्यामध्ये आहे ना बाकीच्या category चे विद्यार्थी सुद्धा अप्लाय करू शकतात, कोणती पण कॅटेगरी असू द्या, हे खुली प्रवर्ग आहे. जसं की नाही याच्यामध्ये फिक्स सीट नसतात. आता ओपन category मध्ये किती पण सीट असू द्या, याच्यामध्ये बाकीच्या category मध्ये पण विद्यार्थी असून अप्लाय करू शकतात. पण तसं ना बाकीच्या category reserve category म्हणजे समजा एस सी एस टी घ्या किंवा आपली ओबीसी कॅटेगरी घ्या, यामध्ये जेवढ्या सीट येते त्याच category च्या विद्यार्थ्यांसाठी फिक्स आहेत. दुसऱ्या category तला कोणता पण विद्यार्थी त्याला अप्लाय करू शकत नाही. म्हणून यांचा cut-off जे आहे का ते फिक्स रेंज पर्यंत कमी होतो आणि यांचा ओपन category चा जास्त जातो. दुसरा एक मग एखाद्या कॉलेजचा जर cut-off रेंजमध्ये ओपन category चा आणि विद्यार्थी आणि रिझर्व्ह category चा जर विद्यार्थी असेल तर सीट रिझर्व्ह category ला दिली जाते. समजा फॉर एक्झाम्पल आता एखादा जी एम सी नांदेड आहे, तुम्हाला समजून सांगण्यासाठी एक सांगत आहे, जी एम सी नांदेड आहे, त्याचा समजा डिसाईड झालं फाय फाईव्ह सिक्स्टीवर cut-off लागणार शेवटचा विद्यार्थी, तर त्याच्यामध्ये काय केलं जातं माहिती आहे का? सर्वात महत्त्वाचं फाईव्ह सिक्स्टी म्हणजे जर ओपनचा cut-off येत असेल तर त्याच्या आणि त्याच रेंजमध्ये जर फाईव्ह सिक्स्टी जर मार्कला जर एखादा याचा कॅन्डिडेट असेल आपला एस सी किंवा एस टी किंवा ओबीसी म्हणा किंवा एस सी बी सी म्हणा, कोणत्या पण रिझर्व्ह category चा कॅन्डिडेट असेल त्याला ती सीट दिली जाते. पण या कॅन्डिडेटला सीट भेटत नाही, जो की ओपन category चा कॅन्डिडेट आहे त्याला ती सीट भेटल्या जात नाही. का? कारण की इथे मेरिट बेसिसवर चालत असतं. म्हणजे रिझर्व्ह category ला फिक्स सीट भेटत असते. ओपन मधून जर त्याने अप्लाय केलं त्याला त्या रेंजमध्ये ओपन रेंजच्या ओपनचा cut-off त्यांनी पाचशे साठ ठरवलाय आणि रिझर्व्ह category च्या विद्यार्थ्याला पाचशे साठ आहे तर रिझर्व्ह category च्या विद्यार्थ्याला पाचशे साठ मध्ये ती सीट भेटेल, पण ओपन category वाल्याला भेटणार नाही. कारण का त्याला रिझर्व्ह category वाल्यांनी तो ओपन मध्ये अप्लाय केलेला आहे त्याच्यामुळे त्याला सीट भेटत असते. आता त्याच्यानंतरच बघूया ओपन category चा सीट जास्त असल्यानंतर मेरिटनुसार ऍडमिशन होते, त्यामुळे cut-off हाय जातो. म्हणजे सर्वात महत्त्वाचा फॅक्टर हा पण करतो, मेरिटनुसार ऍडमिशन होत असतं. आपलं याच्यानुसार रिझर्वेशननुसार ऍडमिशन होत नाही. जास्त करून काय होतं माहिती आहे का, जोपर्यंत सीट्स आहेत एखाद्या कॉलेजच्या सीट संपत नाही तोपर्यंत एखाद ट्राय केले जातं की मेरिटनुसार ऍडमिशन केलं जाईल. नंतर मग खाली जे आहेत का सीट उरल्यानंतर म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल मेरिटनुसार कसं, आता एक आकडा घ्या, समजा एक पाचशे साठ.
ते पाचशे सत्तरच्या मध्ये दहा स्टुडंट आहेत आपले याचे, कोणते ओपनचे स्टुडंट आहेत. आणि त्याच रेंजमध्ये पाचशे साठ टू पाचशे सत्तरच्या रेंजमध्ये बाकीचे रिझर्व्ह कॅटेगरीचे स्टुडंट आहेत, समजा पाच स्टुडंट आहेत. आणि जे कॉलेज आहे, समजा कोणतं पण कॉलेज काय जी एम सी अकोला आहे, जी एम सी अकोला आहे, त्याच्यामध्ये सीट्स आहेत सीट्स आहेत बारा, समजा फॉर एक्झाम्पल बारा आहेत. तर याच्यामध्ये जे पाच स्टुडंट आहेत ना पाचशे साठ ते पाचशे सत्तरच्या मध्ये, यांना जास्त प्रेफरन्स राहील या बारा सीट्समध्ये. का? कारण की रिझर्व्ह कॅटेगरीमधून एक तर आहेत आहेत त्यांच्या सीट्स फिक्स राहतात आणि त्या रेंजमध्ये त्यांनी मार्क घेतले तर म्हणजे मेरिटनुसार सीट लागते. सुरुवातीला तर मेरिटनुसार लागते, नंतर जर सीट उरल्या म्हणजे मेरिटनुसार सीट लागते, त्याच्यामध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत त्यांना सीट दिल्या जातात. म्हणजे कॅटेगरीनुसार जे काही विद्यार्थी आहेत ओपन मधले जेवढे काही सीट आहेत सुरुवातीला मेरिटनुसार भरल्या जातात, नंतर कट ऑफ रेंजमध्ये आलं की नंतर ओपनला सीट दिली जाते. यामुळे कट ऑफ एक जास्त वाढतो. आणि नंतर इयर मार्किंग एक डोनर यामध्ये एक असते एक प्रक्रिया, त्यामध्ये काय करत असतं माहिती आहे का, रिझर्व्ह कॅटेगरीचे स्टुडंट आहेत का ते आपला फॉर्म ओपन कॅटेगरीमधून टाकतात. ज्यांना जास्त मार्क आहेत ते काय करतात विद्यार्थी, जास्त मार्क आहेत ते विद्यार्थी काय करतात, ज्यांना चांगले मार्क आहेत, जास्त मार्क, यावर्षी समजा पाचशे पन्नासच्या प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्यांना समजा जर ओपन कॅटेगरीमधून आपला फॉर्म टाकला तर त्याची सीट कोणत्या याच्यामधून भरल्या जाणार, ओपन कॅटेगरीमधून. मग जी त्याची सीट उरली, त्याची सीट रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये उरली ना तर ते त्याच्या कॅटेगरीमध्ये खालच्या स्टुडंटला भेटते, त्याच्यामुळे त्यांचा कट ऑफ अजूनच खाली जातो. ही एक गोष्ट चांगलीच इफेक्ट करते. आता तुम्ही म्हणसा तेच तुम्हाला सांगण्यासाठी मी इथे दाखवलं होतं. ओपनमध्ये बघा तुम्ही सर दोन दोन हजार नऊशे अठ्ठावन्न सीट आहेत आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये बघू शकता तीनशे चौऱ्याण्णव सीट्स आहेत, तरी पण यांचा कट ऑफ हाय जाण्यामागचे ही चार कारण आहेत. ओपन कॅटेगरीचा सर्वात इम्पॉर्टंट हे चार कारण आहेत, त्याच्यामुळे कट ऑफ आहे ना जो ओपन कॅटेगरीचा जो आहे का तो हाय जातो. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला काउन्सिलिंगबद्दल काही शंका असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.